फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना, पर्यटकांना, सर्वांनाच या ठिकाणी या महामहोत्सवाचं, महाशिवरात्रीचं मनपूर्वक मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी आत्ताच तुम्ही बघितलं, आपण नियोजन केल्याप्रमाणे सर्वप्रथम गुरव म्हणा किंवा गावचे गावकर म्हणा, मानाप्रमाणे त्यांच्या पूजा होऊन प्रथम पूजा सन्माननीय पालकमंत्री आमचे सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, धडाडीचे आमचं नेतृत्व, त्यांच्या हस्ते पहिली पूजा या ठिकाणी झालेली आहे. आणि पालकमंत्री या नात्याने आमच्याच आमदारांच्या हस्ते पूजा झाल्यामुळं आमचाही कॉलर ताट झालेली आहे, आम्हाला पण अभिमान आमचा वाढलेला आहे. त्यामुळे पूजा चांगल्या प्रकारे पार पडून त्यानंतर डेप्युटी कलेक्टर, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब अशा अधिकाऱ्यांची पूजा झाल्या. त्या हां त्यानंतर त्या पूजा झाल्यानंतर जे इतर मान्यवर होते त्यांच्या पूजा झाल्या. या सर्व पूजा झाल्यानंतर आरती, एक सुंदर आरतीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. आणि त्यानंतर या ठिकाणी आम्ही बरोबर जाहीर केल्याप्रमाणे दोन तीसला म्हणजे अडीचला दर्शन रांगा चालू केल्या. तर सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतो की त्यांनी चांगल्या प्रकारे सुस्थितीत शिस्तबद्ध चांगल्या प्रकारे दर्शनाचा लाभ घ्यावा, त्या आनंद त्याचा आनंद घ्यावा आणि आपला उत्साह वाढवून या ठिकाणी हा कार्यक्रम सर्वगुण संपन्न चांगल्या प्रकारे पार पडेल यासाठी आम्हाला सर्वांनी मदत करायची आहे. त्यात करून महत्त्वाचं या ठिकाणी आज सर्वात उच्चांक, इतिहासातला उच्चांक दहा देवस्वाऱ्या आणि ह्या देवसा दहा देवस्वाऱ्यांबरोबर हजारोंच्या संख्या, आता उदाहरणं म्हटलं तर आचऱ्याचा देव, त्यांच्याबरोबर जवळजवळ दहा ते अकरा हजार लोक या ठिकाणी येणार आहेत. तसंच मिठबावचं त्याप्रमाणे आठ ते दहा हजार लोक येणार आहेत. म्हणजे प्रत्येकी एवढं हजार जर पकडलं तर दहा देवस्वाऱ्या म्हणजे जवळजवळ ऐंशी नव्वद हजार ते एक लाखाच्या घरात ही देवस्वाऱ्यांची संख्या किंवा रयतेची संख्या जाणार आहे.
तर त्याप्रमाणे देवस्वारांना देवांनाही दर्शन आम्हाला द्यायचं आहे, त्यांच्या येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना दर्शन द्यायचं आहे. त्याच्यानंतर आता अडीच वाजता दर्शन चालू केल्यानंतर सायंकाळी पाच वाजेपर्यंत जास्तीत जास्त भाविक भक्तांनी दर्शन घ्यायचं आहे, लाखो लोकांनी दर्शन घ्यायचं आहे. याचं कारण असं, पाच वाजता आम्ही देवस्वारांचं दर्शन चालू करणार आहे. देवस्वारांना, देवभक्तांना तेव्हा किंवा खांबकाट्यांना दर्शन झाल्यानंतर त्यांच्या सगळ्या रयतेला दर्शन देणार आहे. त्याच्यामुळं एवढा आमचा त्या ठिकाणी कस लागणार आहे की हे श्रीदेव कुणकेश्वराने चांगल्या प्रकारे पार पाडून आपली सेवा घ्यावी. त्याचप्रमाणे हे जी रयत आहे किंवा जे पर्यटक किंवा जे भक्तगण आहेत त्याने आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करायचं आहे की जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी ही यात्रा चांगल्या प्रकारे चांगलं सुंदर दर्शन देता येईल, अशासाठी आपल्या सर्वांनी सहकार्य करायचं आहे. त्यानंतर आत्ता अकरा वाजता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्याबरोबर रवींद्रजी फाटक येणार आहेत, त्याच्यानंतर त्यांच्यावर उदयजी सामंत येणार आहेत, त्याच्यानंतर मुन्नाभाई येणार आहेत, त्यानंतर नितेशजी राणेसाहेब येणार आहेत, त्यानंतर जे कोकणचे विद्यमान सगळे आमदार आहेत हे जवळजवळ सर्वच येणार आहेत. त्याच्यानंतर आमचे सन्माननीय खरा नारायणराव राणे खासदार आणि वहिनी नीलमताई राणे याही परत पुन्हा आमचे पालकमंत्री बरोबर अकरा वाजता त्या सर्व कुटुंबीय घेऊन या ठिकाणी परत या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे एवढं प्रेम, आपुलकी, आदर या देवाबद्दलची श्रद्धा या राणे कुटुंब आणि बाकीच्यांना एवढी आहे की आता मगाशीच जाहीर केलं पालकमंत्र्यांनी, मी जो या ठिकाणी इथपर्यंत आलेलो आहे ही सगळी कृपा माझ्या कुणकेश्वराची आहे, ही सर्व कृपा या स्वयंभू कुणकेश्वराची आहे असं त्यांनी आत्ताच जाहीर केलं. म्हणजे ह्यामुळं ह्या देवाचे जे मागणे असतात किंवा जे नवस असतात ते कशा प्रकारे पार पडतात हे हे मूर्तिमंत ह्या आमच्या राणेसाहेबांच्या बाबतीत सांगता येईल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.